नमस्कार, होळी स्पेशल आणि उन्हाळ्यामध्ये सर्वांनाच आवडणारी ही थंडाई कशी बनवायची, thandai masala घरच्या घरी कसा बनवायचा आणि हा मसाला वापरून आपण थंडाई लस्सी पाहणार आहोत. त्याचप्रमाणे 4 वेगळ्या प्रकारच्या आपण lassi पाहणार आहोत, त्याही 5 मिनिटात कशा तयार करायच्या, अगदी एक मिश्रण वापरून आपण 5 lassi पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण सर्वप्रथम पाहणार आहोत thandai masala. मसाल्यासाठी इथे मी 15 बदाम घेतलेले आहेत आणि गरम पाण्यामध्ये फक्त 5 मिनिटं भिजत ठेवायचे. भिजल्यानंतर अशा प्रकारे वरची साल काढून घ्यायची. गरम पाणी घातल्यामुळे लगेच ही साल निघते. अशा प्रकारे सर्व साली काढून घेतलेल्या आहेत. बदाम थोडंसं उष्ण असतं, त्यासाठी वरची साल मात्र काढून घ्यायची. आणि ही बदामची साल काढल्यानंतर मात्र कोरड्या कापडावरती अशा प्रकारे पुसून घ्यायचे. हे जे बदाम आहे ते पूर्ण अशा प्रकारे कोरडे करून घ्यायचे. थोडे फॅन खाली ठेवले तरी चालतील. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये बदाम, काजू, जेवढे बदाम आहेत तेवढेच काजू आणि तेवढेच पिस्ताही जर तुमच्याजवळ असतील तर घेऊ शकता. इथे मी 2 चम्मच मगज बी घेतलेले आहे, 1 चम्मच खसखस, 2 चम्मच गुलाबाच्या पाकळ्या उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत, 5 मिरे, 2 वेलची सोलून घ्यायच्या आणि थोडंसं सुंठ मी खिसून घातलेलं आहे. सुंठचं पण थोडासा अगदी कमी वापर करायचा. हे सर्व मी वासासाठी घातलेलं आहे, वेलची, सुंठ आणि मिरे. त्यानंतर खडीसाखर 2 चम्मच. हे सर्व मिश्रण बारीक होण्यासाठी तेल सुटू नये म्हणून साखर घालायची. 1 चम्मच सोप म्हणजे बडीशेपू घातलेली आहे. आता हे कोरडंच अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. बारीक करताना मिक्सरचं जे बटन आहे ते थोडंसं बंद चालू बंद चालू करून अशा प्रकारे हे पावडर तयार करून घ्यायची, जेणेकरून जे काजू बदामाला तेल सुटत नाही. त्याचप्रमाणे आपण जी साखर घातलेली आहे त्याच्यामुळेही आपली ही पावडर खराब होत नाही आणि तेल सुटत नाही. आता ही पावडर अशा प्रकारे पॅकबंद डब्यामध्ये म्हणजेच काचेच्या किंवा तुम्ही झिगझॅग जी बॅग आहे त्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये अगदी तुमचे 6 महिने हा मसाला राहू शकतो. अशा प्रकारे पॅक बंद करून ठेवायची. आता lassi बनवणार आहोत, त्यासाठी आपण इथे दही घेतलेलं आहे. अगदी दही आपण आंबट नसलेलं दही घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत साखर. थोडीशी साखर, जेवढे आपलं दही असतं त्याच्यात थोडीशी जास्त साखर घ्यायची. त्याचप्रमाणे 2 वेलची मी सोलून घातलेले आहेत. आता हे आपण अगदी पाणी न घालता हे आपण बारीक करून घ्यायचं. lassi करताना नेहमी लक्षात ठेवा, पाण्याचा वापर जास्त करायचा नाही किंवा पाणीही घालायचं नाही. अशा प्रकारे पाहू शकता ही लस्सीचा आपण हा बेस तयार करून घेतलेला आहे. आता इथे मी 5 फ्लेवर करणार आहोत. वेलची, मलाई, स्ट्रॉबेरी, थंडाई आणि चॉकलेट. आता सर्वप्रथम आपण थंडाई करणार आहोत. त्यासाठी जो thandai masala बनवला होता तो यामध्ये घालायचा आणि मिक्स करून घ्यायचा. त्याचप्रमाणे यामध्ये आपण घालायचे थोडीशी गार्निशसाठी गुलाबाच्या पाकळ्या. तयार आहे आपली थंडाई लस्सी. त्याचप्रमाणे दुसरा प्रकार आपण पाहणार आहोत. अगदी 5 मिनिटात तयार होती ही लस्सी, जरूर करून पहा. आता आपण चॉकलेट घेणार आहोत. चॉकलेट फ्लेवरसाठी अशा प्रकारे चॉकलेट सिरप घ्यायचा आणि अगदी 1-1.5 चम्मच सिरप चालेल, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा. ही आपली तयार झाली अगदी एका सेकंदामध्ये चॉकलेट lassi. आता आपण दुसरा फ्लेवर पाहणार आहोत. इथे तुमच्याजवळ घरी जे अवेलेबल असतील ते सिरप तुम्ही या लस्सीमध्ये घालू शकता. आता इथे मी जाम घेतलेला आहे, मिक्स फ्रूट जाम आहे, त्यामुळे थोडंसं नकळत पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं. पूर्ण यातील गुठळ्या काढून घ्यायच्या आणि अशा प्रकारे आता आपण हा लस्सीमध्ये घालायचा. हाही आपला एक फ्लेवर तयार होतो, स्ट्रॉबेरी जाम किंवा मिक्स फ्रूट जाम म्हणला तरी चालेल. अगदी तुमच्या घरी जे अवेलेबल सिरप असतील ते तुम्ही यामध्ये घालू शकता. त्याचप्रमाणे आपण मलाई काढून ठेवली होती सर्वप्रथम, तेही एका ग्लासमध्ये घालायची. अगदी मलाई लस्सी आपली घरच्या घरी तयार होते. अशा प्रकारे आपण पाचही फ्लेवरची लस्सी पाहिलेली आहे. अशा प्रकारे आपल्या तयार आहेत लस्सी, अगदी कमी वेळेत तयार होतात. आणि ही रेसिपी आवडली असेल तर जुगाड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे इथे मी साहित्यही दिलेलं आहे, थंडाई लस्सी साहित्य, त्याचप्रमाणे thandai masala साहित्य. अगदी तुम्ही स्क्रीनशॉट जरी काढून ठेवला तरी चालेल. तयार आहेत आपली thandai masala आणि lassi. आणि जुगाड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा अशाच नवनवीन.